रायपूरमध्ये रामभक्तांचा महासागर, श्रीराम नवमी निमित्त भव्य शोभायात्रेचं आयोजन. नमस्कार, आपण पाहत आहात GD news Nagpur. Hingna तालुक्यातील रायपूर गावात श्रीराम मंदिराच्या वतीने श्रीराम नवमीचा उत्सव अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. याच निमित्ताने गावात भव्य आणि दिव्य अशा शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यात संपूर्ण गाव राममय झालं होतं. ही शोभायात्रा श्रीराम मंदिर, रायपूर येथून सुरू झाली. त्यानंतर रायपूर ग्रामपंचायत परिसर व हिंगणा नगर पंचायतीतून नगरभ्रमण करत ती पुन्हा श्रीराम मंदिरात समारोप करण्यात आली. शोभायात्रेच्या मार्गावर रंगीबेरंगी तोरणं, भगवे झेंडे आणि आकर्षक रांगोळ्यांनी संपूर्ण वातावरण अत्यंत मंगलमय झालं होतं. गावकरी, महिला मंडळं, युवक मंडळं तसेच लहानग्यांपासून वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकजण या शोभायात्रेत सहभागी झाले होते. प्रभू श्रीरामाच्या झाक्यांबरोबरच विविध प्रकारच्या झाक्या, देखावे आणि पारंपरिक वाद्यांच्या गजरात गावात पावन वातावरण निर्माण झालं. यावेळी विशेष उपस्थिती होती ती हिंगणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री समीर मेघे, सरपंच उमेश आंबटकर, माजी जिल्हा परिषद सदस्य दिनेश बंग, तसेच नगर पंचायत हिंगणा अध्यक्षा सौ लताताई गौतम यांची. या सर्व मान्यवरांनी शोभायात्रेला भेट देत प्रभू श्रीरामाच्या पालखीचे खांद्यावर वहन करत श्रद्धेचं दर्शन घडलं. त्यानंतर त्यांनी नागरिकांना रामनवमीच्या शुभेच्छाही दिल्या. या शोभायात्रेचं यशस्वी आयोजन करण्यासाठी श्रीराम जन्मोत्सव समितीच्या सर्व सदस्यांनी विशेष मेहनत घेतली. गणेश दरक, प्रमोद बंग, अनिल मिनियार, नरेश मिनियार, सुनील खोब्रागडे, नवीन मिनियार, सतेश घिमे, हरीश आंबटकर, प्रकाश वानखेडे, मुकेश कथलकर, किशोर बिडवाईक, राजकुमार मुसरे, मनोज खोब्रागडे, समीर मेंजोगे, बलराम पटेल, बाबाराव हेटे, अनिकेत देशकर, पवन पडोळे, श्रीकांत बिडवाईक, शैलेश वासाड, आकाश उगे, रोशन लारोकर, प्रमोद चौधरी, गौरव आंबेकर, प्रफुल मानकर, महादेव तुराळे, वैभव राऊत यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन हा पवित्र सोहळा यशस्वी केला. अनेक वर्षांची परंपरा जोपासत श्रीराम नवमी निमित्त गावाने एकत्र येत जो एकतेचा, श्रद्धेचा आणि संस्कृतीचा संदेश दिला, तो खरंच अनुकरणीय आहे. अशाच महत्त्वाच्या आणि प्रेरणादायी घडामोडींसाठी फॉलो करा GD news Nagpur.